नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. जानेवारीमध्ये थंडी जाता जाता प्रत्येकाच्या घरी तिळाचे लाडू बनवले जाते, पण अनेकदा धावपळीच्या लाईफस्टाईलमध्ये लाडू बनवायलाही वेळ मिळत नाही. पण आज मी तुम्हाला झटपट होणारे, अगदी जगभरात सोपे व कोणताही त्रास न होता फक्त 10 मिनिटात तयार होणारे तिळाचे लाडू तयार करून दाखवणार आहे. एक वाटी तीळ कढईत भाजून घ्यायचे. भाजताना काळजी घ्यायची की तीळ जळणार नाही, नाहीतर लाडूमध्ये कडवटपणा येऊ शकतो. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तीळ व शेंगदाणे थंड होईस्तोवर गूळ किसून घ्यायचा. आपल्याला इथे एक वाटी किसलेला गूळ घ्यायचा आहे. माप अगदी परफेक्ट आहे. माझा गूळ किसून झालेला आहे, तो वाटीमध्ये मी काढून घेते. इथे माझा थोडा गूळ कमी पडलेला आहे, परत एकदा थोडा किसून घेते. नंतर शेंगदाण्याची जेवढी निघते तेवढी टरफल काढून घ्यायचे आणि मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचे. वाटून झाले की ते काढून घ्यायचे आणि नंतर त्याच मिक्सरमध्ये तीळ आणि किसलेला गूळ सोबत मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा. नंतर परातमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा. इथे आपल्याला पाक करायची गरज नाही आहे, म्हणजेच हाताला चटका बसण्याचा प्रश्नच येणार नाही. याच मिश्रणात शेंगदाणे कूटही घालून घ्यायचा. नंतर 1 चमचा विलायची पूड घालायची आणि 2 ते 3 चमचे तूप घालायचं. नंतर सर्व मिश्रण हे मिक्स करून घ्यायचे आणि लाडू वळवून घ्यायचे. पाहिजे असेल तर वरून अख्खे तिळाचे कोट करून घ्यायचा. इथे मी काही लाडूला तिळाचा कोट केलेला आहे, काही लाडूंना नाही केला. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. अशा प्रकारे जर तुम्ही लाडू वळवून घ्याल तर पाक करायची अजिबात गरज राहणार नाही, त्यामुळे हात भाजणार नाही. त्याचबरोबर लाडू नरम आणि मुलायम बनत असल्यामुळे आपल्या घरातील म्हातारी की ज्यांना दाताचा प्रॉब्लेम असेल ते सुद्धा आवडीने खाऊ शकतील. माझी ही जगभरातील अगदी सोपी तिळाचे लाडू बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.